आज बनवूया मकर संक्रांतीच्या निमित्ताने तिळाचे लाडू. सफेद तीळ, याला हवरी बी म्हणतात. देशी गायचं गावठी तूप, कच्चे शेंगदाणे, गूळ, सुकं खोबरं. चूल पेटली, कढई ठेवते. हवरी हवरी चांगली भाजून घ्यायची. तीळ भाजलेत, आता काढते. आता शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झालेत, आता खाली उतरते. किसनी, हे सुकं खोबरं आता किसूया. बघा, आता किसून झाले मस्तपैकी, काढून घेते. भाजलेले शेंगदाणे पहिले याला जरा आपण ठेसून घेऊया. आता आबडधबड वाटून घेऊया. जास्ती बारीक करायचं नाही, थोडं आबडधबड करायचं. झालं आबडधबड, आता काढून घेते. हा गूळ आता याला बी टेचून घेऊया. आता गूळ ठेचलाय, आता काढून घेते. सगळं साहित्य तयार झालेलं आहे. आता आपण गुळाचा पाक बनवूया. गावठी गायचं देशी तूप. सगळ्या ठिकाणी कडेला तूप लागलं पाहिजे, म्हणजे गूळ चिटकणार नाही. हा आहे पाट्यावरचा टेचलेला गूळ. गुळाचा पाक करायला थोडं तूप टाकायचं, म्हणजे चिटकत नाही. बघा कशी तार आली, गुळाचा पाक झालाय बघा पोराओ. आता पाक तयार झालेला आहे. आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. चौकून मिक्स करायचं. आता हे मिक्स केलेलं टाकूया. आता उतरून घेते खाली. पटापट लाडू करून घेऊया. गरम असले ना तरच लाडू करता येतात. बघा बाळाओ, आता हे मस्तपैकी असं करायचं लाडू, जसं पाहिजे तशा आकाराने करायचं. बघा, असे मस्तपैकी गोल गोल करायचे, टाकायचे साईडला. बघा बाळांनो, आपले लाडू तयार झालेत, गुळाचे केलेत बर का. या बाळांनो.
काय आई, लाडू मस्त झाले, छान झाले हा एकदम.
अरे वा, लाडू तयार झाले, द्या मला एक.
आई, लाडू छान झाले जा मस्त.
हे सगळे लेकी बाळा नातवंड आहेत माझी. तुम्ही सुद्धा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मला फॉलो करा.
मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.